पाणी घ्यायचं आणि दुसऱ्यांदा त्याच्यामध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड 500 ग्रॅम टाकायचा आणि मग लिग्नाइट पावडर 1 किलो टाकायचं आणि मग चौथ्यांदा मग परत राहिलेलं आपलं 5 लिटर पाणी ते टाकायचं. ह्युमिक ॲसिड तुम्ही आज शूटिंग करायचं. काय करायचं? औषध सोडायच्या अगोदर शूटिंग करायचं झाडांच्या मुळीचं. काय बघायचं? भाजीपाला असेल तर चौथ्या दिवशी तुम्हाला मुळ्या दिसतील, ऊस असेल तर 8व्या दिवशी. किती? आज शूटिंग करायचं, झाडाला किती मुळे आहे, त्या झाडाची कंडिशन काय बघायची आणि ऊसाला 8व्या दिवशी, कारण ऊस हा सोटमुळासारखा प्रकार त्याचा असेल त्यामुळं त्याला जादा दिवस जातील. भाजीपाला असेल तर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी, तिसऱ्या ते चौथ्याच दिवशी तुम्हाला 10 पटीने मुळ्या वाढलेल्या दिसतील. मग ह्याच्यासाठी काय करायचं आहे, 10 लिटरसाठी पहिल्यांदा 5 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड अर्धा किलो टाकायचा आहे आणि मग लिग्नाइट पावडर 1 किलो टाकायचा, थोडी थोडी थोडी, आणि नंतर राहिलेलं 5 लिटर पाणी टाकायचं आणि 1 तास चांगलं ढवळायचं. आता ही लिग्नाइट पावडर म्हणजे काय, तुम्ही आता ह्युमिक 98 घेता बरोबर, ट्रेंड आलाय सगळीकडं, तर त्यातलाच एक प्रकार लिग्नाइट पावडर, जे काय हजारो लाखो वर्षापासून जमिनीत गाडलेली जी काय जीवाश्म आहे किंवा काय आहे त्याचा ह्युमस होण्यासाठी त्याचं जीवाश्म तयार झालंय आणि त्याच्यात काय करतात की पोटॅशियम हायड्रॉक्साईडची ट्रीटमेंट करून आपल्याला ह्युमिक 98 विकलं जातं. मग ह्युमिकमध्ये जर पोटॅश K2O percent जर 3 ते 4% असेल तरच रिझल्ट येतात. मग बऱ्याच कंपन्यांचं काय होतं की सोडियम हायड्रॉक्साईड 60 रुपये किलो आहे, पोटॅशियम हायड्रॉक्साईड 300 रुपये किलो आहे. कंपनी काय करते, ह्युमिक बनवताना सोडियम टाकणार. मी काय करणार आहे, माझंच गणित बघणार हो, मला काय मिळतंय ते. 300 रुपये किलो टाकला तर सोडियमचा जर टाकला तर रिझल्ट येणार नाही. पोटॅश जर टाकला तर तुमच्या पिकाला पोटॅश मिळेल. पोटॅश हा तुमचा ATP system, ॲडिनो ट्रायफॉस्फेटची जी सिस्टीम आहे झाडातली ती सिस्टीम ॲक्टिव्ह करेल आणि काम करण्याची ऊर्जा आहे. आणि ह्युमसचा आणि पोटॅशचा ज्यावेळेस बॉन्डिंग तयार होईल 3 ते 4%, मुळी सुटली म्हणून समजायचीच, म्हणून आपण पोटॅश सांगतो त्या हेडिंगला.
मग याचा खर्च पण 30 रुपये. किती? हे बघा, 10 लिटर पाण्याला लिग्नाइट पावडर घेतली आपण 150 रुपये किलो. किती? ह्युमिक पावडर, ह्युमिक ॲसिड नावाची पावडर आम्ही त्या लिग्नाइटमध्ये सुद्धा मलाच काय गेलं कोळशाची पावडर भरून दिली. आम्ही पोचतोय म्हणजे तुम्ही का? म्हणून आपण काय करतो की प्युअर, मग आम्ही त्याच्यामध्ये पोटॅश नाही गृहीत धरतो. काय म्हणतो? तिने सोडियम दिलाय म्हणतो आपण, आणि त्याच्यामध्ये पोटॅश टाकतो आपण. किती टक्के टाकतो? 10 लिटरला अर्धा किलो म्हणजे 100 लिटरला 5 किलो. म्हणजे प्युअर आपला जर पोटॅश हा 90% आला, 4.5% आपण टाकला केटो, म्हणजे आपण काय केला या थेरीमध्ये? केटो मॅनेज केला. म्हणून आपण जे सांगितलेले की जे थिअरी आहे त्याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट दिसतात. चौथ्या दिवशी, तिसऱ्या चौथ्या दिवशी तुमच्या भाजीपाल्याला आता सोडायचं, शूटिंग करायचं आणि आपल्या पद्धतीचं ह्युमिक तयार करायचं, त्याचं चौथ्या दिवशी होतं. मग उसाला 8व्या दिवशी, नाही उसाचे सांगतोय, सरांनी सांगितलं होतं तिसऱ्या दिवशी, उसाला 8 दिवस जातात. 5 लिटर पाणी घ्यायचं आहे, पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकायचा, 5च घ्यायचं, 10 लिटर बनवायचं आहे, कारण कमी पाण्यामध्ये बॉन्डिंग तयार करून घ्यायचा चांगला, कारण पोटॅश प्रत्येक ह्युमिकच्या कणाबरोबर बॉन्ड झाला पाहिजे, तर ते रिझल्ट येतील. आणि नंतर उरलेलं 5 लिटर पाणी टाकायचं. एकदा करा शिंदे साहेब. आणि ह्याच्यानंतर खताचा 52 34 60 20 47 48 आणि 19 19 एका सेकंदात तुम्हाला कसं बनवायला शिकवणार आहे, आणि नंतर तुमच्या पेटपूजा होणार आहे. 5 आता आपण 5 लिटर बनवलाय म्हणजे 2.5 लिटर पाणी. हा, सगळ्यांना समजतंय का? समजतंय ना? भुका लागल्या त्या तुम्हाला काय बोलत नाही तुम्ही, केलेली आहे व्यवस्था. आधी त्यात म्हणणार आज लक्ष्मी पूजन काय गौरी पूजन म्हणतात आपण, तुमच्याकडे काय म्हणतात? गौरी पूजनच. लक्ष्मी पूजन मराठवाड्यातला मोठा सण आहे, खूप मोठा.